कोपरगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचे बिगुल वाजताच शहरातील राजकीय वातावरण तापले असून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांच्या चर्चेला वेग आला आहे नुकतेच नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले असून हे पद ओबीसी प्रवर्गासाठी राखीव असल्याने अनेक इच्छुकांनी मतदारांच्या गाठीभेटी सुरू केल्या आहेत या पार्श्वभूमीवर मूळ ओबीसींना उमेदवारी मिळाली पाहिजे ओबीसी समाजाला या ठिकाणी संधी मिळालेली आहे त्यांच्यावरती अन्याय न करता आपण त्यांना साथ द्यावी उद्या मूळ उमेदवारांना उमेदवारी द्यावी आणि ओबीसींना या ठिकाणी राजकीय संधी मिळवून द्यावी अशी भूमिका भाजपचे ज्येष्ठ नेते रवी काका बोरावके यांनी मांडत ज्या ठिकाणी ओबीसी आहे त्या ठिकाणी मूळ ओबीसींना उमेदवारी मिळाली पाहिजे असे परखड मत भाजपचे ज्येष्ठ नेते रवी काका बोरावके यांनी व्यक्त केले आहे पहा काय म्हणाले रवी काका बोरावके नमस्कार आपण या ठिकाणी मुलाखतीसाठी आलात आणि आपल्याला सांगायला मला या ठिकाणी आनंद वाटतो की आज आरक्षण नगरपालिकांच्या संदर्भातलं महाराष्ट्रातले सगळ्यांचं झालेलं आहे वार्ड रचनाही झाल्यात वार्ड रचनेचे देखील आरक्षण ठरलेलं आहे महानगरपालिकेचं येत्या काही दिवसामध्ये आता होऊ पाहत आहे आणि आपण आता जसा प्रश्न केला की आता या कोपरगावला देखील ओबीसीचं आरक्षण नगराध्यक्ष पदासाठी आलंय त्याबाबत भूमिका काय आहे अगदी स्पष्टच त्याबाबत भूमिका आहे की हे आरक्षण जे आहे हे घटनेनं दिलेलं संविधानानं दिलेलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे साठी एक घटक निर्माण केलेला आहे जसं वेगवेगळ्या वेग जातीचा मागास जातीचा एक केलेला आहे तसं ओबीसीचा एक घटक निर्माण केलेला आहे कारण यांना वंशानुवर्ष जे वंचित राहिलेले आहेत आर्थिकदृष्ट्या राजकीय दृष्ट्या आणि समाजाच्या दृष्टीने सुद्धा संख्येच्या दृष्टीने सुद्धा जे वंचित राहिलेले त्यांना ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी म्हणून काही आरक्षण जाहीर केलेलं मग ते शैक्षणिक असेल आर्थिक आरक्षण असेल नोकरीचं आरक्षण असेल तसंच आता हे राजकीय आरक्षण ओबीसीचं झालेलं आहे तर याबाबत जर म्हणायचं ठरलं तर पार्टीचा निर्णय तर असा आहे की शेवटी पार्टीने तर असं सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण असेल तर त्या ठिकाणी ओरिजिनल ओबीसीला निश्चितपणानं त्या ठिकाणी तिकीट दिलं जावं अशा प्रकारची भूमिका पार्टीची आहे तुम्ही महानगरपालिकेच्या बाबतीत आणि नगरपालिकेच्या बाबतीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत युतीच्या संदर्भातही मला विचारलंय तसं पार्टीने तेही सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी महायुती ही झाली पाहिजे आणि नाही झाली तर मैत्रीपूर्ण त्या ठिकाणी लढती होतील आणि निवडणुका संपल्यानंतर मात्र पुन्हा आम्ही एकत्र राहून महायुतीची सत्ता त्या त्या नगरपालिकामध्ये राहील अशा प्रकारचं पक्षाचं धोरण आहे शक्य होईल तर युती करावी जास्तीत जास्त अशा प्रकारची भूमिका आहे ते चा चा तर पद्धतीने उमेदवार उभे राहतील बद्दल जर म्हणायचं झालं तर देखील ओबीसी मध्ये घेतलेलं आहे म्हणजे जी काय व्याख्या केलेली आहे घटनेनं संविधानानं त्याच्यामध्ये जे काय बाकीच्या जाती आहेत मग साळी माळी कोळी वगैरे वगैरे ज्या काय तीन एकशे जाती तीनशे चारशे जाती आहेत त्यामध्ये कुणबी पण हा आहे पण कुणबी हा घटक तो वेगळा घटक आहे कुणबी कुणबी म्हणजे शेतकरी आणि जो पूर्वापार शेती करत आलेला आहे असा कुणबी आहे आणि कुणबी हा जातीचा जरी तो कुणबी असला तरी आज जी काय मागणी महाराष्ट्रामध्ये होती आहे की संपूर्ण मराठा समाजाला कुणबीमध्ये घ्या परंतु तो, तो विषय हा न्यायप्रविष्ट आहे संपूर्ण समाजाला कुणबीमध्ये जर घ्या म्हटलं तर ते ओबीसीचा मूळ उद्देश आहे तो मूळ उद्देशच संपुष्टात येऊन जातो ओबीसीला घटनेनं अधिकार जे दिलेले आहेत ते वर्चनुवर्चे जे मागास राहिलेले आहेत त्यांना उर्जितावस्थेत आणण्यासाठी ओबीसीचं आरक्षण किंवा ओबीसीच्या सवलती बाबासाहेब त्या ठिकाणी दिलेले आहेत संपूर्ण मराठा समाजाला जर कुणबी म्हणायचं आणि त्यांना जर ओबीसी मध्ये जर घ्यायचं म्हटलं तर जो मूळ उद्देश आहे तो मूळ उद्देश संपुष्टात येतो हा कुणबी म्हणून जर कुणी त्या ठिकाणी येत असेल तर एक त्याच्यामध्ये मान्य करावं लागेल माझ्या सारख्याला सुद्धा कारण मराठा समाजामध्ये सुद्धा किंवा कुणबींमध्ये सुद्धा गोर गरीब जनता आहे ज्यांचं देखील हातावरती पोट आहे की त्यांना देखील शैक्षणिक आरक्षणाची गरज आहे त्यांना देखील आर्थिक आरक्षणाची आर्थिक मदतीची आणि नोकरीची गरज आहे अशांना त्या ठिकाणी आरक्षणाच्या सवलती मिळाल्या तर त्यामध्ये कोणाचं कारण नाही परंतु मुख्य उद्देश असा आहे की तुम्ही हे राजकीय आरक्षण जर तुम्ही मागत असाल आणि राजकीय आरक्षण जर घेत असाल तर तुम्ही संख्येने जर मोठे असाल आणि कुणबेंची संख्या त्यामध्ये जर येत असेल आणि इकडे मोरि ओरिजिनल ओबीसीची संख्या ही कमी आहे म्हणून त्यांना आरक्षण राजकीय आरक्षण दिलं जात आहे तर तुम्ही देखील त्या आरक्षणावरती म्हणजे तुम्ही म्हणजे मराठा किंवा कुणबी मराठा कुणब्यांचं सर्टिफिकेट घेऊन जर त्या आरक्षणाचा गैरफायदा घेऊ पाहत असतील तर हा ओरिजिनल ओबीसीवरती अन्याय नाही का म्हणून मूळ उद्देशाला त्या ठिकाणी घाला घातला जातोय का अशा पद्धतीचं ते एक ते षडयंत्र किंवा अशा पद्धतीचं अतिक्रमण अन्याय हा मूळ ओबीसीवरती होऊ शकतो म्हणून माझी तर विनंती अशी असेल की पक्षाचं धोरण आहे ज्या ठिकाणी मूळ ओबीसी आहेत त्यामुळे ओबीसीना त्या ठिकाणी उमेदवार मिळाल्या पाहिजेत आणि या ठिकाणी जे सक्षम आहेत वर्षानुवर्ष निवडणुका करतायत दहा दहा वर्ष पाच पाच वर्ष प्रत्येक निवडणुकीला उभे राहत आहेत जनरल म्हणून पण उभे राहत आहेत परंतु आज निवडणूक जाहीर झाली ओबीसीची म्हणून पन कुणबीचं सर्टिफिकेट आणायचं ओबीसी म्हणून उभं राहायचं हा अन्याय होता कामा नये हा अन्याय होऊ नये म्हणून ओबीसी बांधवानी देखील या ठिकाणी जागरूक राहिलं पाहिजे करा उमेदवार करायला पुढे तयार आलं पाहिजे उमेदवारच जर नसतील ओबीसीचे कुणी रा, उभे राहत तर मात्र ते होणारच आहे म्हणून ओबीसी बांधवांनी सुद्धा हा जो फायदा आपल्याला ओबीसी समाजाला जर दिलेला असेल घटनेनं तर ते आपण निश्चितपणाने मिळवलं पाहिजे त्या दुसरी प्रयत्न केले पाहिजेत जर दुसरं कोणी अतिक्रमण तुमच्यावरती करत असेल तर जागरूक राहणार ओबीसी समाजाचं काम आहे आणि म्हणून मी ओबीसी समाजाला सुद्धा या या माध्यमातून आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण देखील जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीची उमेदवार आणि राजकीय राजकारणामध्ये प्रवेश करायला पाहिजे केला पाहिजे तर तुमची हक्कावरती गदा येणार नाही आपण गप्प बसवून चालणार नाही ओबीसी ओबीसी बांधवांना देखील माझी हीच विनंती आहे की आपण गप्प बसून चालणार नाही आपल्यावरती जर अतिक्रमण होत असेल तर ती जागरूकता आली पाहिजे आपण चांगल्या पद्धतीने उमेदवार केल्या पाहिजे समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी पुढे आलं पाहिजे अशा प्रकारची या ठिकाणी भूमिका असण काही गैर नाहीये कारण तो अधिकार आहे अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे आहेत त्यांच्या मतदारसंघातली राहता नगरपालिका देखील ओबीसीसाठी आरक्षित झालेली आहे त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं की माझ्या राहता नगरपालिकेमध्ये मी मूळ ओबीसी जे आहेत अशांना त्या ठिकाणी उमेदवारी देणार आहे अशा प्रकारची जाहीर भूमिका त्यांनी घेतलेली आहे कारण पक्षाने देखील तसंच सांगितलेलं आहे आणि म्हणून अशा पद्धतीने सगळीकडे पक्षाचे देखील उमेदवार येतील हे सगळ्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे मूळ ओबीसी समाजाला या ठिकाणी संधी मिळालेली आहे उद्या ती संधी परत असणार नाहीये मग त्यांच्यावरती अन्याय न करता आपण त्यांना साथ देवी ओरिजिनल उमेदवारांना उभं करावं आणि ओरिजिनल ओबीसीना या ठिकाणी ही राजकीय संधी मिळून द्यावी अशा प्रकारची माझी भूमिका राहील आणि अशा पद्धतीच या ठिकाणी घडावं अशी माझी इच्छा आहे राज्यात जवळ संघर्षा त्याचा परिणाम तसा संघर्ष हा तो आता कोर्टात चालू आहे त्याबद्दल बोलणं फार उचित होणार नाही आहे कारण मूळ हा विषय हा घटनेचा विषय आहे घटनेचा विषय घटनेचा चौदावा पंधरावा आणि सोळावा कलमेचा तो विषय आहे त्याचा उपो आता कोर्टामध्ये होणार आहे पूर्वी पण झालेला आहे आताही परत होईल आणि हा जो संघर्ष राज्यामध्ये चालू आहे तर माझ्यासारख्याचं मत एक वेगळं आहे माझ्यासारख्याचं मत मला मराठा समाजाबद्दल आक्षेप नाही आहे मराठा समाजामध्ये देखील गरीब मराठा आहेत कमी शिकलेले आहेत ग्रामीण भागामध्ये राहणारे आहेत गरीब शेतकरी आहेत त्यांना आर्थिक आरक्षण शैक्षणिक आरक्षण नोकरीचं आरक्षण हे मिळायला हरकत नाही परंतु त्यांना राजकीय आरक्षण आत्ता कामा नये अशा प्रकारची माझी भूमिका कर राहील कारण हे राजकीय आरक्षण दिले दिले जे दिलेलं आहे हे राजकीय आरक्षण ओबीसी समाजाला हा समाजा संख्येने कमी आहे म्हणून दिलेला आहे समाजाची एका समाजाची संख्या जास्त असतानाही ते जर कुणबीचा दाखला घेऊन ओबीसीच्या हक्कावरती जर गदा आणत असेल तर हे थोडस चुकीचं आहे म्हणून माझी ही विनंती आहे की मराठा समाजाला विरोध नाही आहे या जबरदस्तीने सवलती लाटण्यासाठी म्हणून जे काय षडयंत्र रचले जात आहेत त्या षडयंत्राला विरोध आहे मी आता सांगितलंय आपणही सांगितलंय की नग अहिल्यानगरच्या पालकमंत्र्यांनी भूमिका जाहीर केलेली आहे त्यांच्या मतदारसंघातल्या राहता हा देखील ओबीसी साठी राखीव झालेला आहे आणि त्यांनी जाहीर भूमिका घेतलेली आहे की ओबीसी समाजाचा मूळ ओबीसी समाजाचा जो कोणी व्यक्ती असेल त्यालाच मी या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देईल माझं तर सर्व नेते मंडळींना असं म्हणणं आहे सर्व पक्षाच्या नेते मंडळींना असं म्हणणं आहे की हे ओरिजिनल ओबीसी आपले कार्यकर्ते आहेतच मग आपल्या ओरिजिनल कार्यकर्त्यांना सुद्धा आपण संधी देणं हे आपलं कर्तव्य आहे वर्षानुवर्ष ते जर आपल्या बरोबर काम करत आहेत ओबीसी समाजाचे आपले कार्यकर्ते आहेत त्यांना ही संधी निर्माण झालेली आहे ही संधी जर त्यांची गेली दावलली गेली तर पुन्हा पुढे ते काय कशा पद्धतीने आपल्या समोर येणार आहेत त्यांचं कसं आपण मतदान समर्थन करणार आहात यांचं कसं त्या कार्यकर्त्यांचं समाधान करणार त्यांना कसं सांभाळणार आहात म्हणून माझी सर्व पक्षाच्या नेते विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी ओरिजिनल ओबीसी उमेदवारी आहे आरक्षण आहे त्या ठिकाणी ओरिजिनल ओबीसीलाच उमेदवारी द्यावा द्याव्यात अशा प्रकारची भूमिका नेते सुद्धा घ्यावीत आणि ओबीसी समाजाला न्याय द्यावा अशा प्रकारची विनंती राहील कारण मराठा समाजातल्याच जर प्रस्थापितांनी कुणबीचं आरक्षण घेऊन जर ओबीसीवरती अन्याय केला तर ओबीसी समाज शांत बसणार नाही ओबीसी समाजाचा रोष आपल्यावरती येऊ शकतो म्हणून नेते मंडळींना माझी विनंती आहे की ही एकच निवडणूक अशी आहे की आता ओबीसी झालाय तर द्या संधी वर्षानुवर्ष जे चाललंय त्याला आज जर कुठं आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची संधी मिळत असेल तर ती द्यावी अशी माझी सर्व नेते मंडळीने या ठिकाणी विनंती आहे धन्यवाद